आज कोबी वडे बनवायचं ठरलं होतं. कोबी घरात खूप होता म्हणून आमच्या दीदीने कोबी फ्रीजमधून काढला आणि कोबी वड्याचं बनवण्याचं ठरवलं. छानसा मोठा कोबी घेतला, तो बारीक किसू लागली. ती जरा छोटीशी आहे पण तिला स्वयंपाक करण्याची खूप आवड आहे. नवीन नवीन पदार्थ तिला बनवण्याची सवय आहे. लहान वयापासूनच ती सर्व ही कामं करत असते आवडीने. मग आज तिनं ठरवलं की आपण कोबी वडे बनवूया. मस्त एक कोबी तिने बारीक करून घेतलेला आहे, किसून घेतलेला आहे.
रिक्षात बी लय
रिक्षातून आलाय.
आणि किसून झाल्यानंतर तिने एका पातेल्यामध्ये सर्व कोबी घेतला.
गॅस महागला आता.
सगळ्या
जवळजवळ दीड कोबी घरात होता गावावरून आलेला. आणि तिनं आता त्याच्यामध्ये कॉर्नफ्लावर
त्याच्यावर खायला तसलं तसलं काय चाळा ग चाळा.
पीठ घेतलेलं आहे. जवळजवळ 2 चमचे तिला पीठ घेतलेलं आहे.
कोथिंबीर सांडपाणी करून कोथिंबीर
छानसं तिनं त्याच्यामध्ये मिक्स केलेलं आहे. 2 चमचे
लेलिया.
2 चमचे घेऊन तिनं मस्त मिक्स केलं.
मिक्स करूया, स्टोन दाखव.
कॉर्नफ्लावर घेतलेला आहे, मैदा घेतलेला आहे. त्यानंतर तिनं हळद ही घेतलं, कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे आणि जरा तिखट असावं, टेस्ट यावी म्हणून मिरच्या बारीक करून घेत आहे.
टाका टाक पटापट.
मिरच्या बारीक करताना तिला जाणं आणि तिचे हात बडबड करते म्हणून छानसं मळत आहे. त्यानंतर तिनं मैदा पीठ 2 चमचे टाकून घेत आहे. त्यानंतर मैदा पीठ टाकून घेतल्यानंतर ती चिरलेली बारीक जी होती ती टाकून घेते. चिरलेली मिरची टाकून घेते, पण ती मिरची जास्त होईल असं तिला वाटत नाही आहे, म्हणून ती सर्व तिनं मिरची
ए, सगळं टाकू नको. अगं
हॅलो
चिरलेली टाकून दिली.
हॅलो आता हॅलो.
तिखट झालं तर तिलाच खायचं आहे, तिखट झालं तर सर्वांनी खायचं आहे असं तिचं म्हणणं आहे.
कसलंच नाही टाकायचं, तेल टाकायचं.
आणि
शेंगदाण्याचं टाका.
आणि फर्स्ट टाईम ती बनवत आहे. चवीनुसार मीठ त्याच्यात मिक्स
बस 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 बस.
अजून टाक थोडं.
केलेलं आहे तिने.
हे नाही बस.
खूप छानसं
हा, टाक तेवढं.
पराठा मीठ बस.
बस.
सगळ्यात पैसे मागायचे.
बनवत आहे. मस्तपैकी ती मळून घेते आता, जे मिक्स केलेलं विदाऊट पाण्याचं
चटणी बिटणी नाही का काय?
मळून घेताना ती काहीतरी माहिती सांगत होती
येडी
कसं. त्याच्यानंतर आमचा छोटूमध्ये आला हळद टाकण्यासाठी.
टाकायचं रे खालनं.
खालनं टाकी उतरू नको.
लाल झाले पाहिजेत असं त्यांचं म्हणणं आहे, म्हणून आमचा छोटूनं मस्तपैकी हळद मिक्स केली त्याच्यामध्ये.
हळद माहिती टाक.
मस्तपैकी ती छोट्या छोट्या लहान लहान हाताने पीठ मळून घेत आहे, छानसं
पीठ कमी पडलं Madhuri.
श्री रुमाल आणून दे ना. नाकात सिंदूर दे.
मळून घेत आहे.
मळता मळता एवढं तिनं भारी छानसं मळलेलं आहे, गोल गोल असं तिनं हे पण करून दाखवलं आम्हाला.
पीठ टाकायला लागतंय थोडं.
आता तळण्याचं काम चालू आहे तिचं.
अगं थोडं थोडं टाकायचं.
आमच्यात अशी मंडळी आहेत की तळता तळताच ते खातात. बघा ती कशी करते, एक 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 टाकून देते त्याच्यामध्ये.
गोल गोल करून हाताने टाकलं तरी चालेल.
परंतु तिला माहीत नाही गोळे करून टाकले तर ते गोल होतील, असे टाकले तर पसरतील.
तसं टाकू नको, हाताला भाजल.
मम्मीनं तिला ऑर्डर दिलेली आहे, त्यामुळे ती गोळे करून टाकत आहे. छानसं तिने गोळे करून आतमध्ये 4-5 वडे सोडलेले आहेत.
टाक आता. त्याला चिवडत बसते तेव्हा ती दुसरं तळून निघल.
आता बघूया कसे होत आहेत, पाहूया
पटापट करायचं असतं.
दीदीच्या आमच्या हातचे. 1 2 3 4 5 6 टाइम तिने
कधी उरकायचं ह्याच.
कोबी वडे सोडलेले आहेत.
मम्मी मध्ये गोल करायचं.
ओ नो, क्या बात है, मस्त कुरकुरीत झालेले आहेत.
कोण हसत नसतं.
सर्वजण टेस्ट, आमची आई टेस्ट करून पाहते.
हा बुडवा का.
ओके, कोबी वडे आणि चटणी तिने घेतलेली आहे.
नातवाला दाखवून आलो आमच्या आजी अशी.
आणि आ क्या बात आहे, आई म्हणते खूप छान झालेली आहे,
मी नाही विसरणार, पण
कसं आहे?
खूप खूप मस्त झालेली आहे.
चांगलं आहे का?
छान तिला नातीने बनवलेले वडे ती खात आहे.
मस्त मंचुरियन.
तर या ठिकाणी आमचा छोटू बाबू पप्पा टेस्ट करून पाहत आहे.
थांब इथं सर्व होती गेलं ताट.
या बात आहे, सुपर, फर्स्ट टाइम झाले.
सोमयंगार.
पप्पाने ग्रीन सिग्नल दिलेला आहे. खूप छान, मस्त मस्त, एकदमच टकाटक झालेले आहेत. सर्वांनी एकदा घरी करून पहा, खूप छान झालेले आहेत, खूप छान छान. खाताना एकदम टेस्ट वाटते. आमच्या आता दीदी जिनं ही रेसिपी बनवली
<coughs> सोमयंगार.
ती पण म्हणते मस्त झालेलं आहे, अप्रतिम, क्या बात आहे.
आहा.
अरे बापरे, आमचा छोटू खाऊन खाऊन तर तोंडच भरलेलं आहे तिचं.
चालू केलाय मी. खा. सोमयंगार.
त्याचं खादाडा पाहुणा आहे हा, खादाडा खूप खातो. एखादी गोष्ट आवडली की तो आ हा ग्रीन सिग्नल, मस्त, क्या बात आहे.